तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला अयोध्येवरून जेव्हा दुपारी फोन आला त्यावेळेला आश्चर्य वाटलं की आपलं नाव कसं काय काय, पण बावीस जानेवारीला तुम्हाला अयोध्येला उपस्थित राहायचं आहे हे कळलं, आनंद झालाच. पण त्याच्याही पुढे बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या त्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये जे अकरा जोडपी देशभरातून निवडलेली आहेत त्यात आमची निवड झाली आहे हे कळल्यानंतर खूप आनंद झाला. आणि खूप आनंद झाला तो व्यक्त करता येत नव्हता, डोळ्यातनं अश्रू वाहत होते. पण पूर्वजन्मीचं काही संचित आहे ते फळाला आलं. आई वडिलांचे आशीर्वाद पुन्हा एकदा ते आम्हाला प्राप्त झाले. समाजाचे आशीर्वाद आहेत, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, कामना आहेत, या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळाल्या. तीन जानेवारी पासूनच आमच्या घरामध्ये ही दिवाळी साजरी होते. खरं तर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ज्या दिवशी गीता जयंती होती आणि त्या दिवशी ते तिन्ही ढाचे पडले आणि त्या ठिकाणी पाडले पडले म्हणजे पाडले हिंदू समाजाने. आणि ते ढाचे पडल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे छोटंसं का होईना, मोडकं तोडकं का होईना, त्या तंबूमध्ये रामललाचं मूर्ती विराजमान झाली. बत्तीस वर्षाचा काळ निघून गेला आणि या बत्तीस वर्षाच्या काळामध्ये लक्षात आलं की भव्य निर्माण मंदिराचं होतंय. आणि एकोणीसशे ब्याण्णव लाही मी अयोध्येत होतो आणि आता सुद्धा त्या भव्य मंदिराच्या निर्माणामध्ये रामलला तिथं विराजमान होणार आहेत आणि त्याचा साक्षीदार आम्ही, मी आणि माझी पत्नी तिथं होतो आहोत. रामलला प्रत्यक्ष तिथं विराजमान होणार आहेत, आम्ही त्याचे साक्षीदार होणार आहोत.
मोदींच्या हस्ते होते.
या कार्यक्रमाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि अशी सगळी मंडळी ही उपस्थित राहणार आहेत. या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी अकरा जण उपस्थित राहणार आहोत. शिवाय
मोदींच्या हस्ते होते, कसा अनुभव असणार आहे?
मग आता मोदींच्या हस्ते होत आहे ही तर चांगलीच गोष्ट आहे. जगाच्या दृष्टीने मोदींच्याच हस्ते होते असं नाहीये. हे पाच सहा जण तिथं प्रत्यक्षात उपस्थित राहून ते सर्वजण त्याची प्राण प्रतिष्ठा होणार. नरेंद्र मोदी भारताचं प्रतिनिधित्व करतात, जगाला विश्वास देणारे व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांचं नाव होतं. पण साधू संतांच्या उपस्थितीमध्ये रामललांची मूर्ती इथं प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.